वीरा, काय आहे डोक्यात? वीरू, काय घातलं डोक्यात? वीरा, काय आहे? काय आहे डोक्यात? डोक्यात का घातलं? बघू बघू बघू. टोपी आहे, डायपरची टोपी बनवली वीराने. शेप होणार आहे तू कुकिंग. थांब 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 बाबू. अगं थांब थांब, चावलं चावलं चावलं. जा खाली उतर, जा जा. चाल चाल, चालून दाखव मला, चालून दाखव, चालून दाखव. उतर खाली, उतर उतर. जा पळत पळत जा. मम्मी का, मम्मी का जाय का? हिला बोलव का?
एवढं 7-8 लाख यायला बसला पण खर्च ना.
तर मित्रांनो, आज आहे सोमवार आणि आज आम्ही निघालोय जरा बाहेर. बाहेर जायला फक्त मी वीराच निघालो, बाकी सगळे घरी, कारण वीराला करमू नाही राहिलं. अनुष्का त्या काल गेले गावाला त्यांच्या, त्याच्यामुळं मग वीराला जरा चिडचिड होऊ राहिली. आणि अशी तिचे कपडे शोधते. कोणता ड्रेस घालते?
तिच्या डोक्यावर पडली ना, मी डोक्याला लागलं.
आणि ना वीरा आहे ना इथं इथं पडली, इथं हिच्याकडून पडली, कारण हा आहे ना हे उघडं होतं कपाट आणि ती इथं उभी होती. ते ओढायला गेली आणि ती इकडून अशी याच्यावर पडली. या कोर लागली तिला बेडची.
असा साईल ड्रेस डोक्यात.
त्याच्यामुळे ना आशूना लक्ष देणं काळजीची गरज आहे, पण गरज देत नाही ती.
लक्षात देत होते. ती कपाट.
मित्रांनो, तुम्ही हिला कमेंट करून सांगा, वीराकडे लक्ष द्या. मी देतोय काय?
तुम्हीच कपाट उघडं ठेवलं होतं.
बर ठीक आहे, तर चला जाऊया आपण एक गावामध्ये वीराला फिरायला घेऊन आणि थोडंसं तिला बाहेर गेलं का करमतं मग. आणि इकडं तिची आंघोळ चालू आहे, आजी तिला आंघोळ घालते माझ्यामध्ये. वीरू.
पाणी पाणी.
वीरू, ये पिल्लू. पिला, इकडं बघ, इकडं बघ.
तिकडे बघ ना.
ए, नाव नाव करता, नाव नाव करतो बाबू. वीराची नाव नाव चालली बाबा, वीराची नाव नाव चालली. तर मित्रांनो, आज बाहेर असं छान वातावरण झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, पूर्ण ढग असे वाहत आहे जोर जोरात. म्हणजे आता तुम्हाला याच्यात दिसत नसेल, पण एकदम फास्टमध्ये पळत आहे आणि मस्त असं वातावरण झालं आहे आज पण. आणि वीरा आता आवरून लगेच निघणार आम्ही गावात.
वातावरण झालंय आणि विरा चालली गावात. मिस्टरांनी टी शर्ट किंवा कपडे शर्ट घातले आणि तिला वाटतं गावातच जायचंय. केव्हाची तयार झाली ती जाण्यासाठी, शेवटी निघालीच. जेवण पण नाही करीत जायचं असल्या.
बाय बाय कर मला.
बाय. मी येऊ?
नको.
नको पप्पा नको म्हणला ना तिचा मग.
नको येऊ. मम्मीला सांग नको येऊ. मम्मीला नको म्हण, नको. इकडे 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 बाय बाय कर.
बाय.
वीरा, आजीला बाय बाय कर ना.
बाय.
हा, आजीला नाही घ्यायचं? आजीला नाही घ्यायचं? ए, आजीला घ्यायचं एक नाही सोबत? हा, नको आजी नको न कुणीच नको आम्हाला, आम्ही चाललो गावात. हा, अय्यो अय्यो, बसा खाली, बसायचे गोबर राहायचे.
बाय मीरा. व्यवस्थित उभं राहा. तिचा हात द्या.
हा, काय छो छो कुठले? बुबू ये, बुबू ये. कशी आहे बुबू, कशी आहे? तोंडात नाही हात घालू, हात काढ. ए, आपण कुठं चाललो? आपण कुठं चाललो? बाबाकडं? बाबा कुठे? बाबा कुठे? बाबा, आ बाबा कुठे? अय्यो, बाबा कुठे? आ बाबा कुठे? बाबा, बाबा कुठे? हा, बाबा गावात आहे. तर वीरान मी चाललोय आता गावामध्ये, है ना वीरा? तू बोल ना, धर धर, तू बोल. हा, नाही, तिथूनच बोल, तिथूनच बोल ना. दे दे, तू बोलशील का? तुला बोलता येतं? फक्त ते म्हणती, ते पण मोठ्यानी. आता ए बाबा दुकानात गेले, काय खाणार आहे तू? काय काय खाणार आहे? Cadbury, chocobar, cone, ice cream. वा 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 वा. अजून अजून काय खाणार आहे बाबा? अजून काय खाणार तू सांग ना. ए बाबू, अजून काय खाणार आहे? अयो, आणि वातावरण एवढं छान झालंय ना, आहा, डायरेक्ट मस्त क्लायमेट झालंय हे ना जरा भारी दिसतंय ना वातावरण. जाय ना बाबाकडं, बाबाकडं नाही यायचं. अय्यो, काय खायचं आता? काय खायचं? काय काय खायचं? आले हो बाबा आले. रोजचं गिराईक यांचं फिक्स, जसं दुकान चालू झालं तसं. बाबाचे मुलं बाहेर आहे, बाबाला रोज काहीतरी घ्यायला येतात. तर फायनली मी आलोय घरी. आणि वीरा, काय काय खाल्लं दुकानामध्ये? हा, काय काय खाल्लं दुकानात? काय काय खाल्लं आपण? हा, भुरमधून आलो ना. जा आता, आता इथं खाली खेळा, पळा पळा नको. आणि वातावरण काय झालं अक्षय, बघितलं का तू? काय दिसतंय बाहेर ना एकदम.
मग आज पाऊस येतो काय?
इकडं लय भारी झालंय रे इथं, असं निळं निळं आकाश. आणि झाडं कसे काय आले?
पाऊस येईन का?
झाडं कसे काय वाटते तुला?
एक नंबर रोमले आता.
आहे ना, बाहेर रोमले ना इकडले हे दोन.
ते बी रोमली.
है ना? काय रे? काय तो पप्पाच्या गाडीचा आवाज कसा येतोय? लाईनरचा आवाज आहे का टिंगले?
लाईनर वाजत आहे ना.
हम्म.
काय करतो तू तिथे एकटा? मम्मीने तू जेवायला बनवलं ना? काय बनवलं बघ बरं. चल बरं, मम्माने जेवायला बनवलं तुला. आणि चल, आणि चल, आणि चल, या इकडं. हळूच उतर हा, हळूच उतला, हळूच उतला.
काय बनवलं मम्मानी?
हळूच उतला हा, हळूच उतर, उतर खाली.
काय बनवलं बघ.
काय बनवलं मम्माने? मटकी.
दुकान गव्याने.
नाही दुखणार, ती भिजलेली आहे ना, नाही दुखणार. मोड आलेली.
बस, भूक लागली बरं का.
बच, मम्मीला म्हणती बच.
तिला लय
बच मम्मा खाली बच. छान आहे बाबू. छान आहे. खा मग. हा हा खा तू, बस ना खाली बाबा.
तेवढा भात हलवा ना.
हा.
घेऊन या.
वीरा.
आपण दोघे
ए पिल्ले, इकडं बाय, इकडं बाय. तू मम्मीला चावली?
जा, आमच्याकडे येऊ नको, जा.
ए, तू मम्मीला चावली का? इकडे बघ.
माझ्या पोरीला चावती.
इकडे बघ.
माझ्या पोरीला चावते ना.
ऐ, तू मम्मीला चावली का? ऐ, मम्मी काय म्हणते पाय, ते पाय.
तू चावली ना मला पप्पावरून? पप्पाला नको हे करू तू.
तू चावली का मम्मीला? इकडे पाय.
पोरी बापाच्याच पोळीच्या राहते.
वरून दिसतं ना बाप्पा.
वीरा आहे ना.
मम्मा.
तिच्या मम्मीला चावायची शिकली आहे. आणि ते आणि वाजवी किती हट्टी हट्टी वाजवायची.
वीरा? पप्पाला चाव जा. नाही, आमच्याकडे यायचं नाही बरं का. माझ्याकडे तर अजिबात यायचं नाही. मी तुला घेणारच नाही आता. बाईला मामा पण देऊ नका.
तिला देणारच नाही आता, मम्मा नाही.
वीरा लय हुशार आहे बाबा.
बाईला जेवायला पण देऊ नका.
लय हुशार वीरा आहे.
जेवण पण देऊ नको. आपण हिला घ्यायचंच नाही. आपण हिला घ्यायचंच नाही आता.
काय नाही घेऊ म्हणा, पप्पा संग जाईन म्हणा. आहे ना वीरा? चल चल माझ्या संग हा, आपण जाऊ हा. यांना काय नाही, आपण बाहेर जाऊ जेवायला. चल चला.
घेणारच नाही आता मीराला.
चला, काय नाही घेऊ म्हणा, आम्ही गाडीत जाऊन झोपू. आहे ना वीरा?
माझ्याकडे यायचंच नाही अजिबात.
नाही येणार आजीला म्हणा, आजीला म्हणा गप्पा आहे, नाही तर आजीला म्हणा बाटली आणि डोक्यात. <laughs>